छत्रपती शाहू महाराज क्रीडांगण येथे स्वराज्य शक्ती सेनेचा जाहीरनामा करण्यात आला प्रकाशित. बीड शहरातील छत्रपती शाहू महाराज क्रीडांगण येथे स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीने लोकसभेचा निवडणूक जाहीरनामा दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजल्याच्या दरम्यान प्रकाशित करण्यात आला. हा जाहीरनामा संस्थापक अध्यक्षा, राष्ट्रीय अध्यक्षा करुणा मुंडे यांनी प्रकाशित केला. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग यांची उपस्थिती पाहावयास मिळाली.
नमस्ते, मैं करुणा धनंजय मुंडे. सबसे पहले मैं परमपिता परमात्मा शिव बाबा का दिल से, जान से धन्यवाद करती हूँ. ओम नमः शिवाय. सगळ्यांना शिव जयंतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सगळे जे बसलेले अतिथीगण आहे आणि आमचे जे सहकारी आहे, सगळ्यांच्या मी हात जोडून चरणामध्ये नतमस्तक होऊन आभार व्यक्त करते, जे मला तुमची सेवाची संधी दिली. भारत माता की जय, वंदे मातरम. धरती को भी मां मानने वाले, नदियों को भी मां कहने वाले, इस भारत भूमि को मैं शत शत नमन करती हूँ. आज राजयोग है, शिव जयंती, महिला दिवस, आठ तारीख, इन्फिनिटी काउंट जिसको बोलते हैं, eight number is infinity counts. तो और आज शुक्रवार, माता का दिन, तो आज का आजचा जे दिवस आहे ये खूप राजयोगचा दिवस आहे. आणि स्वराज्य शक्ती सेना कशासाठी उघडण्याची गरज पडली? सगळ्यांना असं वाटतं होगा की ये ताई काय करत आहे, आम्हाला काय कळत नाही, काय करते ताई. तो आज कशासाठी मला या वयामध्ये मी आज पंचेचाळीस वर्षाची आहे, कोई युवा एकदम नाही आहे की जे माझं खूप मोठा राजनीतिक करिअर माझे समोर आहे, असं काही नाही आहे. तरी पण असं काय आहे जे स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढायची गरज पडली. सगळे आज बघू शकता, जे मोठे मोठे पक्ष आहे, तीन इकडे आले, तीन तिकडे झाले, आणि आज तो तीन तीन नाही, मी म्हणणार की सगळे एकत्र आले आणि सगळे पक्ष एकत्र आले आणि याच्यामध्ये गोरगरीब जनताचा मरण होत आहे. आज हे पाच वर्ष सगळे बघू शकता की पाच वर्षामध्ये फक्त खुर्चीची खिचाताण झालेली आहे, फक्त खुर्चीची खिचाताण. आणि याच्यामध्ये महिलांवर खूप अत्याचार, महिलांना जेलमध्ये टाकणं, महिलांना मारहाण करणार, लोकांचे जे गोरगरीब आमचे शेतकरी आहे त्यांची निधी नाही देणार. सगळी योजना जे आहे ते फक्त कागदावर आहे, दाखवण्यासाठी, लोकांना भेटत नाही. आणि हे बघताना आज जे आमचे शिष्य शिक्षक आहे ते आपली पगारसाठी आझाद मैदानवर अनशन करतात, जे आपले विद्यार्थी आहे ते पण स्वतःची जे शिष्यवृत्ती आहे त्याच्यासाठी आझाद मैदानावर अनशन करता, उपोषण करता, दोन दोन तीन तीन महिने बसतात, पण तिकडे कोणीही कामगार करतात, शेतकरी लोक करतात, गोरगरीब महिला करती, तरी पण सगळे जितके इकडे बसलेले आहे सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांना बघितलेलं आहे, आज न्याय भेटत नाही. आणि कोण हे जो खुर्चीची खिचाताणमध्ये व्यस्त लोक आहे, ये गोरगरीब जनतावर काय लक्ष देत नाही. अरे लक्ष तो छोडा, ह्यांचे भाषणामध्ये पण गोरगरीब लोकांची काळजी नाही आहे आणि गोरगरीब जनताचे जे मुद्दे आहे ते यांचे भाषणमध्ये पण नाही आहे. हे बघताना मी आणि जे आज अन्याय होत आहे सगळ्यांना माहित आहे, आज ऊस तोड कामगार के नावावर दहा दहा कारखाने केले, शिक्षण संस्था आहे इनकी, तरी पण आज शेतकरीचा मुलगा चांगले शिक्षा घेत नाही.
घेत नहीं सकता. क्यों? क्योंकि शिक्षण संस्था उनकी है जिनको आपने जिताया है, पर आपके पास उतना पैसा नहीं है. आपने उनको जिताया है, आपकी वजह से उनके कारखाने, आपकी वजह से उनकी शिक्षण संस्थाएं हैं, पर उनकी शिक्षण संस्थाओं में आपके गरीब बच्चों के लिए जगह नहीं है. आज भी मैं एकदम सबको मालूम है, मैं एक ग्राउंड लेवल पे जाके काम करती हूँ. दहा दहा कारखाने एक एक आमदारचे झाले आहे ऊस तोड कामगारांचे नावावर. पर आज भी मी बघितलेलं आहे स्वतःच्या डोळ्यातून की ज्या वेळे कारखान्यावर ऊस तोड कामगारची मृत्यू होती होत आहे, त्यावेळे त्यांच्या मृत शरीर पैसा गोळा करून आणावे लागतात. आज आपल्या बीडमध्ये कुठे नाली आहे तर ते काले नाली कचऱ्यामधून तुंबलेली आहे. त्याच्यासाठी पण दहा वेळे निवेदन द्यावं लागत लागतंय की आमची नाली तुम्ही एक तुंबलेली नाली काढून टाका, त्याचा कचरा काढून टाका. आणि किती जगे बघितलेलं आहे, खड्डे आहे इतके मोठे मोठे एक एक फिटाचे गड्डे, रोज दहा पंधरा लोक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतात. एक मेडिकल स्कॅम चालू आहे. सडक नाही, नाली आहे तो तुंबलेली आहे, कुठे नाली नाही आहे, सडक नाही आहे, पाणी एक एक महिना रमजान मध्ये पाणी नाही आहे, इतका पाक महिना त्याच्यामध्ये पाणी नाही आहे, नवरात्रीमध्ये पाणी नाही आहे, गणपतीमध्ये पाणी नाही, एक एक महिना. आणि सबसे मोठी एम I D C आहे, पर एम I D C में बिझनेस नाही. आणि ट्रेन पंचवीस वर्ष पुढे अनाउन्समेंट केली होती, पण आजपर्यंत आलेली नाही आहे. अरे ज्या जगामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये ट्रेन नाही आहे, तुम्ही सांगा मला कसा विकास होणार? त्या जिल्ह्याचा विकास कसा होणार? नाही होऊ शकतात. ट्रेन नाही आहे. आमचे माता भगिनी किती परेशान आहे मला माहित आहे, क्योंकि ज्या लोकांनी तुम्हाला तुम्ही निवडून दिलेला आहे ते फक्त हेलिकॉप्टर मधून फिरतात, मोठी मोठी सभाएं घेतात, फक्त येतात हेलिकॉप्टर मधून येतात आणि त्यांचे लोक काय सांगतात लोकांच्या समोर, संघर्ष योद्धा आला. अरे वा, क्या संघर्ष योद्धा आहे, हेलिकॉप्टर मधून संघर्ष योद्धा. तो आमचे जे गोरगरीब शेतकरी आहे, जे उन्हामध्ये जे छोटासा बाळला पेडची सावलीमध्ये ठेवून जे उन्हामध्ये काम करतात त्यांना तुम्ही काय बोलणार? श्रीमंत पुढारी काय बोलणार? त्याच्यासाठी हे सगळं बघताना हे स्वराज्य शक्ती पक्ष काढण्याची गरज पडली की आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी, शिवसेना सगळे पक्ष एकत्र आले फक्त दाखवण्यासाठी, फक्त दाखवण्यासाठी अलग झालेले आहे. एक जाल बिछावलेला आहे की इकडे जीत झाली तो भी आमची, तिकडे जीत झाली तो भी आमची, पण आमची जनता आता मूर्ख बनणार नाही, आता मूर्ख बनणार नाही. आणि त्याच्यासाठी हे सगळे पक्ष एकत्र आले ना, हो द्या, हो द्या एकत्र या लोकांना. मी बोलते आज हे स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढलेला आहे आणि आज एक महिलाने, महाराष्ट्राची पहिली अशी महिला ज्यांना ये वयामध्ये पक्ष काढावा लागला आणि मी मुंडे घराण्याची एकमेक सून करुणा धनंजय मुंडे, मी हे नाही म्हणते की तुम्ही मला माझा मुलगा सुशील धनंजय मुंडे, मुंडे घराण्याच्या एकमेक वारीस, पण मी तुम्हाला हे नाही म्हणते की तुम्ही त्यांना तुम्ही जिंकवा, त्यांना उभे करा, त्यांना तुम्ही जिंकवा. मी हे पण नाही म्हणते की मला जिंकवा, पण स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये एक नवीन पर्याय देणार आहे आणि एक स्त्री म्हणून मी हे पक्ष काढलेला आहे अन्यायाच्या विरुद्ध. तो मला हात जोडून कळकळाची विनंती आहे, पेर पडून सगळी माता भगिनींची आणि भावांची पण तुमचे पेर पडते मी की सगळे माझे सोबत या. मी एकटी जरी आमदार खासदार झाली तरी पण मी काय करू शकत नाही. मी सत्यवादी महिला आहे, मला कोण कोणतीही व्यक्तीची एक ग्लास पाण्याची उमेद पण नाही आहे, नाही पाहिजे मला. पण मी एकच बोलते, जरी तुम्ही माझ्यासोबत आले और येणारी निवडणुकीमध्ये सगळा पर्याय दिला आपण, खासदार, आमदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि सगळे नवीन महिलांना, पुरुषांना, नवीन लोकांना जरी उभे केला तर शंभर टक्के जसे दिल्लीमध्ये केजरीवाल साहेबांनी एक नवीन पर्याय दिला, मोदी लहर असताना एक नवीन पर्याय दिला आणि लोकांना न्याय दिला, असंच महाराष्ट्रामध्ये स्वराज्य शक्ती सेना एक नवीन पर्याय म्हणून खूप मोठा इतिहास करणार आणि त्याच्यासाठी हे सभेचं नाव आहे महापरिवर्तन ऐतिहासिक विजय संकल्प सभा. कशासाठी ऐतिहासिक विजय संकल्प माहित आहे तुम्हाला? आज तुम्ही बघितलेलं आहे, आज तुम्ही याचे पुढे, आज याचे मागे तुम्ही खूप मोठी मोठी सगळी सभा बघितलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघितलेला कोणती तो मोठी हिरोईन, कोणता तो मोठा नेता, हजारो कोटीच्या घोटाळा करणारा नेता मोठे मोठे भाषण ठोकतात आणि तुम्हाला तुमचे न्याय दे देऊ असे खोटे भाषण करतात. पण ये सभा ऐतिहासिक आहे, परिवर्तनची आहे आणि विजय संकल्पची आहे. कशासाठी की इकडे जे बसलेले आहे ये महिला आहे, ये तुमच्यासारखी घरामध्ये राहणारी महिला आहे. आता तुम्ही जे बघितलेला, माझे मेरे से पहले जिन महिलाओं ने भाषण केलेला आहे, ज्या महिलांनी भाषण केलेलं आहे, तुम्ही बघितलेला, ते सीधी साधी घरामध्ये राहणारी माझ्यासारखी, जसं मी सत्तावीस वर्ष घरामध्ये होती, एक स्त्री स्वतःच्या अस्तित्व लपवून एक नवऱ्याच्या मुलाबाळाचे अस्तित्व निर्माण करत करतीये. आपला स्वतःचे अस्तित्व कुठे विसरती, त्यांना पण ते डोक्यामध्ये पण विचार नाही होत की मी आपला अस्तित्व कुठे विसरते. तो अशी महिलांना मी जागरूक केलेला आहे आणि ये महिलांना येणारी निवडणूकमध्ये नगरपालिकामध्ये पुरी सत्तेचाळीस नगरपालिकाची सीट मी उभे करणार आहे आणि तुमचे तुमचे मध्ये जे एक हिरे, असे हिरे असे हिरे तुमच्यामध्ये और हिरे पाहिजे. मला बारा हिरे भेटलेले आहे आता आणि और भेटणार, और पाहिजे मला सत्तेचाळीस सत्तेचाळीस नवीन नगरपालिकामध्ये देणारे, खासदारकीमध्ये देणारे. तुमच्यामध्ये कोणी इच्छुक आहे तो हात जोडून पैर पडून विनंती करते, तुम्ही या. मी आज महिला दिवसी एक बोलते महिलांच्यासाठी, बिजली चमकती है तो बादल बदल देती है, बादल का रूप बदल देती है. बिजली जब चमकती है तो बादल का रूप बदल देती है. आंधी जब आती है तो दिन को रात में बदल देती है. जब नारी जब नारी गरजती है तो इतिहास बदल देती है. सीता माता, द्रौपदी माता इतिहास गवाह है रणरागिनियों का. आज जैसे मुझे कई लोग बोलते हैं, अरे तुम्ही मंत्रीची बायको आहे, इतका मोठा घर सोडून, इतके सुंदर मुलगा मुलगी सोडून कशाला तुम्ही इकडे तिकडे फिरतात? अरे कोणाला तो पाव उचलला पाहिजे ना अन्यायाविरुद्ध, त्याच्यासाठी मी फिरते. आज सीता माता, द्रौपदी माता असा विचार करती और आपला महल सोडून इकडे तिकडे नाही फिरती तो रामायण घडती क्या?
आज रामजी रामजी होते क्या? आज अर्जुन अर्जुन होता क्या? कृष्ण जी की महिमा हम सप्ताह में गाते क्या? नहीं गाते. आणि मी एक और म्हणते की एक और म्हणते मी की लय लोक खूप जवळपासून मी लोकांचे संवाद करते, तो लोकांच्या डोक्यामध्ये एक खूप मला आवडती नाही अशी बात आहे की आम्ही गरीब आहे ताई. अरे तुम्ही असे गरीब आहे जे लय लोकांना श्रीमंत केला. सत्तर हजार कोटी, एक लाख कोटी, पंचेचाळीस कोटी अशी असेच आहे हे लोकांची. असे लोकांनी तुम्ही श्रीमंत केला आणि तुम्ही म्हणतात की आम्ही गरीब आहे. आणि चला तुम्ही गरीब आहे ना, होऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. मी बोलते येणारी निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्यासोबत या, तुम्ही उभे राहा, मी तुमचा झेंडा उचलण्यासाठी तयार आहे, मी तुमची शतरंजी उचलण्यासाठी तयार आहे, तुमच्या हातामध्ये हात घेऊन मी तुमचा प्रचार करण्यासाठी मुंबई सोडून इकडे आलेली आहे. तुम्ही फक्त उभे राहा. हे स्टेज तुमच्यासाठी सज्ज केलेला आहे, त्याच्यासाठी ये महिला बोलणार नाही होती तरी पण त्यांचे हात जोडले. मी सांगितलं तुम्ही नाही भाषण करणार तर मी पण नाही करणार, सभा होऊ द्या, फेल होती तो होऊ द्या, मला काय पडी पडलेली नाही आहे असं सांगितलं तरी भाषण केला हे महिला लोकांनी. आणि तुमच्यासाठी पण हेच आहे, तुम्हाला यावं लागेल या व्यासपीठावर, तुमची गरज आहे आज महाराष्ट्राला. जरी एक महिला दोन घर सांभाळू शकते तो आपला महाराष्ट्र राज्य, आपला बीड जिल्हा क्यों नाही सांभाळू शकते? सांभाळू शकते आणि चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते. आणि एक और म्हणते, सही वक्त पर करदा करवा देंगे हदों को ये एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों को हम ये एहसास, कुछ नाले खुद को समुंदर समझ बैठे हैं, समुंदर समझ बैठे हैं. बहुत ज्यादा आप लोगों का टाइम लिया, खूब खूब आभार व्यक्त करती हूँ. बीड जिल्हे की सून म्हणून तुम्ही मला स्वीकारला आणि इतका प्यार दिला, खूप खूप आभार, खूप खूप आभार, खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा,
जोरदार टाळ्यांच्या गजरात ताईंचं स्वागत करायचं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
कोणीही कोणीही आपली जागा.